नमस्कार मित्रांनो, NK गोट फार्ममध्ये सर्वांचे सर स्वागत. हे पाहू शकता, आपल्या ह्या शेळ्या सुका चारा खात आहे आणि सुक्या चाऱ्यामध्ये भुईमुगाचा पाला खात आहेत. तर प्रामुख्याने मित्रांनो, आपल्यापाशी शेळ्या, एक शेळी सेलसाठी आहे, टॉप क्वालिटी मित्रांनो. हे पाहू शकता, संध्याकाळी रात्री वेले गेले आहे आणि हिला 3 फिमेल झाले गेले आहे. हे पाहू शकता मित्रांनो, साधारण 3 पिल्लं पाजले गेले आहेत मित्रांनो. आणि तीनही पिल्लं पाजून मित्रांनो कोणत्या कंडिशनमध्ये शेळी पॉवर करत आहे हे पाहू शकता तुम्ही. आणि ही जी हे मित्रांनो 3 फिमेल आहेत हे लक्षात घ्या. हे पाहू शकता मित्रांनो, कशा प्रकारचे मित्रांनो तिला 3 फिमेल झाले गेले आहेत. आणि मित्रांनो <coughs> ह्या शेळीचं वेत मित्रांनो तिसरं वेत आहे आणि शेळी मित्रांनो फ्रेश 8 दात करत आहे. आणि पाहू शकता मित्रांनो, ही 2 मेलसुद्धा विक्रीसाठी आहेत. ह्याच शेळीचं मित्रांनो गेल्या वेत्याचे मेल आहेत, पाहू शकता. आणि ही 2 मेल मित्रांनो आपण खस्से केले गेलेले आहेत मित्रांनो. साधारण एक 5 महिन्याचे मेल आहेत मित्रांनो. ही 2 मेल आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे 2 मित्रांनो मेल पाहू शकता कोणत्या क्वालिटीचे आहेत. आणि अंदाजे वजन मित्रांनो 25 ते प्लस मित्रांनो व वेट गेन आहे मित्रांनो ह्या दोन्ही मेलचं. आणि दोन्हीही मेल मित्रांनो खस्से केले गेलेले आहेत. हे बकरीदसाठी हे तुम्ही मित्रांनो गॅरंटेड वापरू शकता. आणि शेळीही मित्रांनो गॅरंटेड आहे मित्रांनो. तिसऱ्या वेताला खाली गॅस झालेली आहे मित्रांनो. फ्रेश 8 दात करत आहे, हे पाहू शकता मित्रांनो. आता सकाळी आपण मित्रांनो तिन्ही फिमेल तिच्या पाजले गेले आहेत आणि हे पाहू शकता मित्रांनो कशी पॉवर करत आहे शेळी. आणि त्यानंतर मित्रांनो जर लागत असेल तर हा ब्रीडर पण आपल्यासाठी सेलसाठी आहे मित्रांनो. हा पाहू शकता मित्रांनो, ह्याचं वय मित्रांनो 12 महिने झाले गेले आहेत. 12 महिन्याचा मित्रांनो हा ब्रीडर आपल्यासाठी टॉप क्वालिटी सेलसाठी अवेलेबल आहे. NK goat farm मित्रांनो, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर मित्रांनो 9834104200. पुन्हा एकदा मित्रांनो मोबाईल नंबर सांगत आहे 9834104200. तर पाहू शकता मित्रांनो, आपल्या हा शेळ्या <coughs> सुका चारा खात आहेत. आणि सुक्या चाऱ्याचे मित्रांनो शेळीपालनामध्ये जबरदस्त फायदे आहेत मित्रांनो, हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच राहत असतो.
तर मित्रांनो, ही आपली घरगुती शेळी, टॉप क्वालिटी शेळी सेलसाठी आहे, हे पाहू शकता मित्रांनो. आणि हे दोन मेल आहेत खसे केलेले मित्रांनो. आणि ह्या मेलची किंमत आहे मित्रांनो, दोन्ही मेलची प्रत्येकी मित्रांनो 11,500 रुपये, 11,500 रुपये एकाची किंमत आहे मित्रांनो. तर त्यात थोडंफार मित्रांनो कमी जास्ती होऊन जाईल, हे लक्षात घ्या. आणि शेळीची किंमत आहे मित्रांनो 25,000 रुपये. ही शेळी मित्रांनो पाहू शकता. आता हिचं दूध काढायचं आहे मित्रांनो, कारण की शेळीला मित्रांनो दूध जास्त प्रकारे असले गेले मित्रांनो, लहान पिल्लांना थोडं थोडं दूध पाजावं लागत असतं आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेळीचं दूधही काढावं लागत असतं. तर पाहू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारचे तीन तिला फिमेल झाले गेले आहेत. आणि गेल्या वेळी त्याला मित्रांनो तिला दोन मेल आणि एक फिमेल झाली गेलेली होती. तर त्यामध्ये हे दोन मेल आहेत आणि एक फिमेल आपण आपल्या सबस्क्रायबरला आपण विकले गेले आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नंबर सांगत आहे, 9834104200. धन्यवाद.